या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
जय जय रामकृष्ण हरी, ज्ञानोबा माऊली तुकाराम विठोबा रखुमाईच्या जयघोषात पन्हाळा तालुक्यातील वाघवे इथं ग्रंथराज श्री ज्ञानेश्वरी पारायण आणि अखंड हरिनाम सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाचं यंदाचे हे तेविसावं वर्ष होतं. श्री हनुमान भजनी मंडळ आणि समस्त ग्रामस्थ वाघवे यांच्या संयुक्त विद्यमाने गुरुवर्य ह भ प विठ्ठल वासकर महाराज यांच्या आधिपत्याखाली हा कार्यक्रम पार पडला. दरम्यान नुकतीच या पारायण सोहळ्याची काल्याचे कीर्तन आणि महाप्रसादाने सांगता झाली. यावेळी महाप्रसादाचा लाभ वाघवे पंचक्रोशीतील हजारो भाविकांनी घेतला. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पन्हाळा तालुक्यातील वाघवे येथील श्री हनुमान मंदिरात सात दिवस ज्ञानेश्वरी पारायण आणि अखंड हरिनाम सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचं यंदाचं हे तेविसावं वर्ष असून हनुमान भजनी मंडळ आणि समस्त ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमाने गुरुवर्य ह भ प विठ्ठल वासकर या महाराज यांच्या आधिपत्याखाली हा कार्यक्रम पार पडला. दररोज पहाटे काकड आरती, त्यानंतर ज्ञानेश्वरी वाचन, दुपारी संत तुकाराम महाराज गाथा भजन, हरिपाठ व सायंकाळी प्रवचन, जय जय रामकृष्ण हरीचा जप आणि रात्री कीर्तनाचे कार्यक्रम पार पडले. व्यासपीठ चालक श्रीकृष्ण पाटील यांचे काल्याचे कीर्तन होऊन गावातील प्रमुख मार्गावरून दिंडी सोहळा पार पडला. त्यानंतर महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी महाप्रसादाचा लाभ वाघवेसह पंचक्रोशीतील हजारो भाविकांनी घेतला. TV नेक्स्ट साठी पन्हाळाहून दत्तात्रय धडेल.